तर नमस्कार मित्रांनो, मी आपला लाडका अमोल भैया गायकवाड. तर आपलं निघालो बघा फिरायला मित्रांनो. कसं आहे, आता फिरायला निघालो, येडेचाळे करायचं आपलं मस्तपैकी, जायचं कुठे बी येडेचाळे करत हिंडायचं, फुल राडा धिंगाणा करायचं. मित्रा मित्रात काय तर लावून देऊ आज मित्रांनो भांडण. कसंही कोणी एकाला देत बसू त्याशिवाय आपण काय त्याची मजा घेऊन व्हिडिओ करून यूट्यूबला सोडू. तुम्ही आपल्याला फक्त फॉलो सबस्क्राईब ही करायला तुम्हाला बघायला मजा येते मस्तपैकी. कशाचं काय दुसरं. तर निघालोय बघा आता, बघू येडेचाळे सगळे मोरले.
काय माणसं बसली घेऊन जा ना.
मित्रांनो, इथं आलतो, भैया भाऊने थंड आणले होते प्यायला, तर बाळूमामा बी होते. तर या दोघांचे काय बातचीत हालचाल चालू आहे बघा आता तुम्हीच ऐका.
हा, काय सांगा मी तिथे घेऊन जातो का जाऊ? मला गडबडा जायचं, मला गाडी नाही जायला आपल्याला. आमच्या गाडी चालू तिथं काय का मंजूर? हा, अरे टकल्या मंजूर आहे का नाही ते सांग मला, बाकी काय बोलायला लागलाय? अरे टकल्या मग काय होते रेकॉर्डिंग म्हणजे? हा हो, तिथं नेतो का मी नेऊन? मला गावाकडे काम आहे अर्जंट. हा, उतर उतर नाही का? हा, वाटते दोघं हे ते हाणायचं.
रेकॉर्ड करायला लागले.
रेकॉर्डिंग बी आला पाहिजे टकलो मामा.
10 लोक बघणार आहे.
10 9 50 बघते, लाखो बघते ते.
तुम्ही बोला माझ्या पोटावर पाय द्यायला का नाही?
या टकल्याचा व्हिडिओ सगळ्या व्हायरल होऊया आता. हा, आता बोला
बघितलं का मित्रांनो, या अशी माणसं आहे ते कसं घाबरून घेऊ बसले ते. सगळे पब्लिक बघते ते म्हणून घाबरून घेऊ बसले ते. तुम्ही जरा सांगा अण्णाला, जरा बोलायला काय तर बघा.
जरा कमेंट मध्ये दोन शब्द जरा चांगली उद्या.
आता कमेंट बघा.
आया आया उया या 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 बाया या बा या बा या या हा या बाया या या बाया.
परमा आहे इकडे आणि ते जावाई जावाई आणि ते का
120 रुपये देणार ह्याला भाडं द्यायचं नाही.
तुझ्या हातात
लागले रे टाकली हा. लागले लागले.
सात पिढीचा चिना गायला सापडावं लागते, गायला लाल पडला.
झालं मारत नाही, चेष्टा चेष्टा करत नाही लहान तशी जमत नाही चेष्टा आपल्याला.
अरे बंद कर रे, काय लागले तुला?
चालत राहू द्या, चालत राहू द्या, कट करून आपला ब्लॉग आहे. बस बस.
मित्रांनो, आपले मारुती भाऊ युट्यूबर, आपले जीव की प्राण निघाले आज पुण्याला. इकडे बस दाखवा, त्या बसमध्ये चालले दादा मागतल्या ती पुण्याला चालले दादा, त्यांना घालवायला आलोय. अण्णांनी आपल्याला दिले सीट एक नंबर मध्ये. रेट बीट एकदम व्यवस्थित लावले, आपल्या ओळखीचे जायचे एकदम जीव की प्राण चड्डी लंगोटी यार मंडळी काम आहे आमचं. तर आमच्या आई साहेब चालले ते जाता जाता म्हणले की थंड बिंड काय जेवण घेऊन, आम्ही म्हणलो नको जावा तुम्ही, आल्यानंतर बघू काय तर. असं झालं आमचं बातचीत.
नाही म्हणलं, पण माझी मी कशाची माहिती आहे का जेवलो का? मी सांगा गेलो तुला, तुम्ही थंड प्या किंवा जेवण करा.
तिकडे नुसतं बी लागला हो का
नाही नाही, तुम्ही तिकडे जाऊन या, फिरून या आणि मग मला आल्यावर थंड सांगा, असे म्हणणारे माझे जीव की प्राण मित्र.
मित्रांनो, हॉटेल सिताराला आम्ही आलोय आपल्या मारुती भाऊला घालवायला. तर मगाशीच बोललो ना तुम्हाला. तर आता बघा, सितारा हॉटेल असं आहे बघा. तुम्हाला मागितला होतो फुल रोषणाई, खतरनाक. इकडे बस बीस लागते तर, पण आता नाहीत बस, दोनच आहेत सध्या तर.
तिला तुझ्या खऱ्या मनाने. मम्मा रेडबुल प्यालती.
मामा आता रेड बोलते तिथं गपचूप आणत ते. होय गुमरा सावगी इकडेच आहे. हे सगळं बस पार्किंग आहे बघा मित्रांनो. हे असलं आहे मध्ये हॉटेल बिटेल मस्त आहे जेवायला आणि आपल्या ओळखीचे आहेत सगळे. काय आपलं नाव सांगितलं की तिकीट कमी होते मित्रांनो.
बघा मिट्टू भाई आपला कसं प्रँक करत.
आता निघाला बा तिकीट प्रँक करायला. मस्त पैकी चालू आहे मित्रांनो आता. लय माझ्या मागा मस्ती मजा चालू आहे. नीट चला रे, चला नीट तिकडे करू व्हिडिओ. हे चल रे. तर मित्रांनो, बघितलं का मिट्टू बाय कसं कुत्र्याला धरून वाढाल? त्याच्यामुळे आम्ही इकडून आलो आता इकडे रस्त्याने. आता इकडून जायचं आम्हाला मध्ये बघा, बसमध्ये चढायचं आम्हाला. तर आता बघा, बसमध्ये चालू आहे आम्ही, चला.
शिल्परा भाऊ लेकर.